नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपले पुन्हा स्वागत आहे. आपले फक्त वय वाढत नसते, तर आपले अनुभवही वाढतात आणि मग आपली बोलण्याची गरजही कमी होत जाते. मन शिकते की काही गोष्टी स्पष्ट करण्यापेक्षा शांत राहणंच जास्त स्पष्ट असते. काही लोक दूर जातात, काही नाती तशीच अर्धवट राहतात, पण वेळ सांगतो, ज्यांच्या मनात आपली जागाच नव्हती त्यांच्यासोबत राहणं म्हणजे स्वतःलाच हरवणे असते. काही दुःखाला आवाज नसतो, ते फक्त मनाच्या कोपऱ्यात बसून हळूच आपल्याला बदलत असते. शेवटी इतकंच, जगणं म्हणजे तुटणं नाही, तर त्या तुटलेल्या जागेतून नवप्रकाश फुलवणं. काही वेळा व्यक्त होण्यापेक्षा काही न बोलणे चांगले असते. मौन शब्दापेक्षा बरेच काही सांगू शकते. इतरांबद्दल अप्रिय गोष्टी बोलण्याऐवजी शांत राहणे कधीही श्रेयस्कर असते. समोरच्या व्यक्तीचा कितीही राग आला तरी त्या व्यक्तीची प्रतिमा वाईट होईल असे उद्गार आपल्या तोंडून निघूच नये, कारण रागात निघालेले शब्द फार मोठे नुकसान करतात. नातं महत्त्वाचं वाटत असेल तर रागावर नियंत्रण ठेवावे, शांत राहावे. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला आपल्या प्रतिक्रिया अवश्य द्या. आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसंच चॅनलला नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा ही विनंती. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत.